CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री संत पाचलेगावकर महाराज मुक्तेश्वर आश्रम, सोमलवाडा, नागपूर येथे श्री दत्तमाला मंत्रातील सिद्धमंत्रचा सामूहिक नामजप व प्रभागातील सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार. श्री संत पाचलेगावकर महाराज मुक्तेश्वर आश्रम, सोमलवाडा, नागपूर येथे 9 मार्च 2025 रविवार रोजी श्री दत्तमाला मंत्रातील सिद्ध मंत्र ओम नमो महासिद्धाय स्वाहाचा सामूहिक नामजपाचा कार्यक्रम घेण्यात आला. भक्तांच्या अभूतपूर्व प्रतिसादाने केवळ 40 मिनिटात 5000ची जपसंख्या पूर्ण करण्यात आली. नागपुरातील हा आश्रम परमपूज्य बाबा महाराज गर्गे यांनी स्थापन केलाय. परमपूज्य बाबांच्या नंतर परमपूज्य बाईंनी आश्रमाला प्रगतीपथावर नेऊन भक्तांवर संस्कार घडवले. नामजपानंतर या प्रभागात काम करणारे सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार आश्रमातर्फे करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाकरिता प्रामुख्याने या आश्रमाचे अध्यक्ष समीर खरे, प्रभागाचे नगरसेवक श्री संजय महाजन, सिटी इंडिया न्यूजचे उपसंपादक श्री मंगेश गमे, आश्रमाचे श्री राम गर्गे, श्री शेखर जोशी, श्री गायधनी व सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती लक्ष्मी राया श्रीखंडे ताई तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री बाळा मुंजे उपस्थित राहिले. सर्व सफाई कामगारांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सत्कार कार्यक्रमानंतर नागपूर ग्रामीणचे सिटी इंडिया न्यूज उपसंपादक श्री मंगेश गमे यांच्याद्वारे श्री दत्ताची आरती करण्यात आली. या कार्यक्रमाची योजना व यशस्वीरित्या कार्यक्रमाचे या आश्रमाचे कार्यकारिणी सदस्य श्री अमित गोरे, श्रीमती भाग्यश्री गर्गे, श्री पराग कमाविसदार, श्री शार्दूल महावादीवार, श्री व सौ चांदेकर, श्री वामन शास्त्री, श्री अमित करंदीकर, श्री अमित कन्नूरकर, राजू रेवतकर, कमलाकर सावरकर, सौ राधा तांबुळे, सौ बकार काकू यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमात सहभागी सर्व भक्तांचे आश्रमातर्फे मनपूर्वक आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.